या व्यवस्थेने केलं पाहिजे. आणि ज्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले, जसे की 302 झाला असेल, मर्डर झाला असेल, त्या पीडित कुटुंबाला त्या ठिकाणी आर्थिक मदत म्हणून 25 लाख, विशेष बाब म्हणून 25 लाखाचा निधी दिला पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला या ठिकाणच्या प्रशासकीय कार्यालयामध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे. आणि मी या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतोय की महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये जो अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा, ॲट्रॉसिटीसारखा जो कायदा आहे, तो अधिक सशक्त करून त्याला शेड्यूल 9 म्हणजे सूची 9मध्ये घेतलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणीच हस्तक्षेप करणार नाही. मी म्हणत नाही की सूची 9मध्ये घेतल्यानंतर हे अन्याय अत्याचार थांबतील, किमान त्याचा प्रमाण कमी होईल, त्याची भीती या प्रस्थापित व्यवस्थेमध्ये जात दांडग्यांना कळेल. म्हणून माझी विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून असणार आहे की अनुसूचित जाती जमाती कायदा हा शेड्यूल 9मध्ये घेण्यात यावा. जय हिंद.